नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे मुळशी तालुक्यातील धरण भागातील. मुळशी हवेलीचे माजी आमदार शरद ढमाले यांनी गावभेट दौऱ्यावरती असताना गौरी गणपतीच्या विसर्जनानिमित्त गेलेले गौरी गणपती महा मंडळाची भेट.
आणि घरगुती गणेशोत्सवाच्या माध्यमातून उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या आपल्या गावचे विद्यमान सरपंच रमेश पडवळ, ते जुने जाणते सखाराम महाराज एक आहेत शिळीमकर, मंडळाचे अध्यक्ष, सगळे तरुण कार्यकर्ते. खऱ्या अर्थानं आपण ही महिला मंडळी, महिला मंडळाच्या अध्यक्ष कोण आहेत बचत गटाच्या? शांताबाई शिळीमकर. आणि गावातले पडवळ, पवार, भिंचाडे, कोंडे, शिळीमकर, कडू, अजून कोणी राहिले का? शिंदे, सातपुते.
सातपुते.
सातपुत्यांना मागे ठेवू जरा. कडू घेतले का? सगळे इतर जर आले असतील वाडे वस्तीवरचे सगळे ग्रामस्थ, तरुण कार्यकर्त्यांना बंधूंनो, गेल्या अनेक वर्षामध्ये सामाजिक काम करत असताना आपल्या सर्वांना माहिती असेल, पूर्वीच्या काळामध्ये माझा जन्म व्हायच्या अगोदर तीन वर्ष किंवा चार चार पाच चार वर्ष या गावचे मारुती शिवराम सातपुते म्हणून आपल्या मुळशी तालुक्याला पहिले बीडीओ होते. म्हणजे ग्रामपंचायत जे स्थापन झाली स्थानिक स्वराज्य संस्था, आणि त्यांच्या माध्यमातून त्या काळामध्ये आप्पासाहेब ढमाले एक बेलावड्याचे होते. ही कैलासवासी दोन्ही माणसं या भागामध्ये काम करत असताना मामासाहेब मोळांच्या बरोबर त्यांनी अत्यंत चांगल्या प्रमाणे रामभाऊ गेनुजी जोरी असतील किंवा रामभाऊ कोंडीबा जोरी असतील, या सगळ्यांच्या बरोबर त्यांनी काम केलं आणि आपल्या भागामध्ये अनेक अशा सुधारणा केलेल्या आहेत. त्याच्यापैकी अनेकांना सातवी शिकल्यानंतर नोकरी लावायचं काम केलं. त्याच्यामध्ये तिकडचे सातपुते वळण्याचे, इकडे आपल्या आल्हाट गुरुजी होते, आपल्याकडं बाहुदा शिंदे आणि शिवाजी शिंदे यांना सुद्धा नोकरी लावलं होतं, महादेव तोंडे यांना. हे घरी म्हण नुकतीच लग्न झाली, म्हणले आता घरी कोण प्रपंच सांभाळायचा म्हणून त्यांनी नोकरी सोडून आले. असा तो काळ आहे. अनेक मंडळी दातीर माल्याला, या सगळ्यांना नोकरी लावायचं काम केलं. आपल्याकडे जी जुनी विहीर होती आपण ती पाईपलाईन करून आणलं होतं बघा पाणी ते मागच्या त्या पूर्वीच्या काळामध्ये. पांडुरंगराव सभापती होते त्या काळात, तेव्हा लहान शिवाय दुसरा मार्ग नव्हता. आणि ही सगळी कामं करण्याचं त्या काळामध्ये आपण ते पूर्वी रेल टाकून पूल होता, तो आता गेला पूल त्या समजा ते रेल पण कुठेतरी वापरण्यात आपण मंदिराला त्या काळामध्ये. म्हणजे सार्वजनिक काम करत असताना मागच्या जुन्या गोष्टींचा पुढच्या लोकांनी त्याचा उपयोग करून विकास करायचा असतो. आपण धरण झाल्यानंतर शंभर सव्वाशे वर्षामध्ये खूप हाल झालेले आहेत आपल्या लोकांचे, आणि ते हाल बघूनच आमच्यासारखे लोक तयार झाले. पण हे तयार होत असताना आपल्या भागाकडे काहीतरी काम झालं पाहिजे. शेवटी राजकारण हे सारखं बदलत असतं.
जो जन्माला आलाय तो आज ना उद्या जाणार आहे. तसा एखादा राजकीय खुर्चीवरती आलेला तो कधी ना कधी पाच वर्षांनी, दहा वर्षांनी, वीस वर्षांनी जातो. पण त्यांनी केलेलं काम हे आपल्या लक्षामध्ये राहतं. शंभर टक्के लोकांच्या नाही राहिले तरी दोन चार दोन टक्के लोक वाटतात आमका तमका सातपुते साहेब होते, ते आमके तमके होते पूर्वीच्या काळात, पांडुरंग रावतांच्यामुळे आम्हाला इथं पाणी आलं. शेवटी गाव शिव आणि ह्या ज्या भानगडीत नातीगोती सगळी प्रत्येकाला असतात. आणि मा जग हे मायावी, आपण मनुष्य जन्माला आलेलो आहे, आपला माणूस म्हणून जन्म झालेला आहे. देव माणूस व्हायसाठी आपण प्रयत्न करायचा आहे आणि देव होण्यासाठी फार कष्ट आहेत, त्याला टाकीचे घाव सोसायला लागतात देवपण येण्यासाठी. आणि म्हणून गेल्या अनेक वर्षांमध्ये एक छोटासा कार्यकर्ता म्हणून गावामध्ये काम सुरू केलं. तसं पाहिलं तर मी रमेश पडवळ, मी जर शाळा वेळा शिकलो असतो ना, कॉलेज पुढं तर I S I P S अधिकारी झालो असतो. पण गावामध्ये जी काय मला जो आनंद मिळाला गेल्या चाळीस वर्षामध्ये सामाजिक काम करताना, ते पूर्वीच्या काळामध्ये अशोकांना मोळांना एकतर्फी आपण सगळ्यांनी मतदान चौऱ्याऐंशी साली केलं. त्याच्यानंतर पुढं सहा महिन्यांनी मी एक विचार वेगळा करून शिवसेनेच्या माध्यमातून काम करायला सुरुवात केली. तीस वर्ष त्या पक्षामध्ये काम केलं. गेली दहा वर्ष मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय. स्वार्थ म्हणून मला जर काम करायचं असेल, मी काँग्रेसमध्ये गेलो असेल खूप मोठा झालो असतो. आजही मी नानासाहेब नवल्यांच्याकडे जातो, आजही अशोकांना मोळांच्याकडे जातो, आजही रामभाऊ ठोंबरेकडे जातो. तुकारामभाऊ आगवणे आता नाही आहेत, त्यांचा मुलगा राजेंद्र आगवणे, त्यानंतर राजेंद्र नांगरे, नांगरेचे एकनाथ आपलं ते बबनराव नांगरेचे मुलगा किंवा रामभाऊ ठोंबरे असतील किंवा इतर कोणी सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम केलेले. शेवटी एक कुस्ती आहे राजकारण म्हणजे अरुण, ती आखाड्यामध्ये तेवढी झाली पाहिजे आणि आखाड्याच्या बाहेर गेल्यानंतर दुसरी पाहिजे. आजही कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असला तर मी त्यांच्या घरी जाऊ शकतो, ते माझ्या घरी येऊ शकतात. मला वाटतं तशा पद्धतीने आपण आपल्याला मिळालेल्या सं सो सोनं केलं पाहिजे. आणि आपल्याला जर विकास करायचा असेल समाजाचा तर खऱ्या अर्थाने संस्कार हे फार महत्त्वाचे आहे. तुम्ही शिकला किती याच्यापेक्षा संस्कार किती झाले ह्याला फार महत्त्व आहे. आणि ज्याच्याकडे संस्कार आहे ना त्यांना काहीच कमी पडत नाही. आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊली असतील, तुकाराम महाराज असतील, शाहू असतील, फुले असतील, आंबेडकर, या सगळ्यांनी राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रामध्ये जे काम केलं त्यांच्या काही कुठं जागा जमिनी नाही, काही प्रॉपर्टी कमवून ठेवलेलं नाही, काय नाही. त्यांची आपण जयंती करतो, पुण्यतिथी करतो, मोठे उरूस करतो, आमकं करतो, हे करतो. कशामुळं? त्यांनी आपल्याला काहीतरी चांगलं शिकवलेलं आहे. शेवटी माणसाकडून चुका या होत असतात आणि चूक होत होत नाही असा माणूस नाही. म्हणजे मी जरी असलो तरी माझ्याकडून सुद्धा चूक होऊ शकते संतोष. आणि चूक झाल्यानंतर ती चुकीची सुधारणा करण्यासाठी संवाद हा महत्त्वाचा आहे. आणि संवाद करण्यासाठीच आपल्याला जगामध्ये जेवढे प्राणी आहेत, एकमेव प्राणी असा आहे की मनुष्य प्राणी, त्याला वाचा दिलेली आहे. त्यामुळं एखादं जनावर जर दुसरं कुठंतरी एखादं कुठंतरी रानात अडकून पडलं तर त्याच्याबरोबर जनावर घरी येऊन ओरडत येताना सांगतं की अमुक अमुक आहे. आपण जर त्याच्याबरोबर गेलो ते कुत्रा असो, गाय असो, बैल असो, कुणी असो, आपल्याला ते सोडवायला. पण आपल्याला वाचा दिल्यामुळे आपण लगेच सांगतो, अरे अमक्या टमक्या ठिकाणी येतो असा.
दाखवाय नाही गेला तरी तो इथं सांगू शकतो. तशी आपल्याला दिलेली वाचा आहे, त्या वाचेचा आपण चांगल्या पद्धतीने उपयोग करूया आणि समाजामध्ये संवाद करून, चर्चा करून एखादी गोष्ट सहज साध्य होती. मला वाटतं ती विसंवाद करून होणार नाही. तर वाद वाद हा गोष्टपेक्षा संवादाकडे गेलं पाहिजे, संवादातून सुसंवादात गेलं पाहिजे आणि शिक्षणातून संस्काराकडे गेलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून गेल्या अनेक वर्षांमध्ये मी, माझे सहकारी, आता पप्पू कांधारे माझ्याबरोबर फिरतात. तसं पाहिलं तर पप्पू कांधारेच्या भावकीबरोबर माझी पण निवडणूक एक दोन वेळा वेळ झाली. प्रभाकर कांधारेच्या विरोधात माझे सहकारी जर कैलासवासी दत्ता सुर्वे झाली, बाबा कांधारेंच्या विरोधात पण दत्ता सुर्वेची निवडणूक झाली. पण आमचा कधी संवाद बिघडला नाही. आता पप्पू त्यांचं काम करीत होता, आज माझ्याबरोबर आला एक. पण शेवटी काम कसं असतं हे काय आपलं कोणाचं व्यक्तिगत हे नाही. आज टाटा पॉवर सारखी कंपनी आपल्या भागामध्ये अनेक कामं गेल्या अनेक वर्षांमध्ये करत होती. गेल्या दहा पंधरा वीस वर्षामध्ये किंवा सोळा सतरा वर्षामध्ये बऱ्याचशा कामांमध्ये फरक पडलेला आहे. आणि याचं कारण एकमेव असं की आता नवीन पिढीचे जे कार्यकर्ते जे झालेले आहेत, जसे आम्ही निवृत्त झालो तसे ते एक ना एक दिवस होणार आहे. पण ती कामं जर आपल्याला चांगल्या स्वरूपाची करून घ्यायची असतील तर आजच्या काळामध्ये शासनाच्या अनेक योजना आहेत आणि ह्या योजना एकत्र करायच्या असतील तर पूर्वी मुळशी धरण विभाग विकास मंडळ तयार केलं होतं. शंकरराव वाळण, मारुती मापाजी जिवंत आहेत, बायकर वारले आता एक दीड महिना झाला असेल. किंवा बाकीचे इतर वाशिवले होते, तिकडचे नंदुशेठ वाळणचे वडील होते, तिकडचे लक्ष्मण फाटक होते, कुंभेरीचे रामभाऊ बुडके होते, इकडचे अशोक मरे, बाबूजीबाबा मरे, चिंतामण मराठे, एकनाथ दिघेवर हे अलीकडच्या काळातले सगळे कार्यकर्ते. पण ऐंशी साली त्यांनी त्यावेळेला मंडळ स्थापन केलं. मी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीला विरोधी पक्षाचं काम करायला गेलो, परंतु या मंडळामध्ये आम्ही एकत्र येऊन काम करून विकासाचं काम केलं. एकमेकाला विरोध करत गेला, रोज भांडण मारामारी, ह्याचं डोकं फोडून त्याचं हे करून पोलीस स्टेशनला जा, अमक्याला जा. तर ह्याच्यासाठी आम्ही काय या क्षेत्रामध्ये आलो नाही. आमची दिंडी ही पंढरपूरला जाणार आहे. कुणाची दिंडी निघाली तर काय कुठं दुसरीकडे जाईन का? आळंदीला जाईन, स्वराच्या आळंदीला कोणाची दिंडी जाईन का? तसे हे सतराशे साठ पक्ष आहेत. तसे आपल्या धर्मामध्ये तेहतीस कोटी देव आहेत. तसं कुणी जरी गावचा सरपंच झाला किंवा सदस्य झाला तर ग्रामपंचायतीत बसणार आहे. तालुक्याचा एखादा सभापती झाला, सदस्य झाला तर तो तालुक्याच्या पंचायत समितीत बसेल. जिल्हा परिषदला एखादा सदस्य झाला तो जिल्हा परिषदमध्ये जाईल. आमदार झाला तर तो महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मुंबईला जाईल आणि खासदार झाला तो दिल्लीला लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये जाईल. ह्याच्या काय पुढं पुढं जाऊ शकत नाही. तसं राजकीय क्षेत्रातल्या माणसांनी त्या ठिकाणी जाऊन संवाद करणं आणि तशा पद्धतीचं काम करणं. जरी विरोधक एखादा माणूस असला, आता आम्ही सुद्धा विरोधी पक्षाचं काम करतोय, अजितदादा पवारांच्याकडे पण आम्ही आता आजही कधीही जाऊ शकतो.
शरद पवार साहेबांच्याकडे जाऊ शकतो, आणखी कोणी आर पी आयचे असतील, आठवले, महादेव जानकर असतील, कुणाकडे जाऊ शकतो आणि येऊ शकतो. अशा पद्धतीने खऱ्या अर्थानं आपण नवीन पिढीने काम करायचंय. आणि हे काम करण्यासाठी संप्रदायाने आपल्याला एक ज्ञानेश्वर माऊली असतील, तुकाराम महाराज असतील, नामदेव महाराज असतील, सोपान महाराज असतील, अनेक साधू संत दिलेले आहेत. का अशा साधू संतांनी कोणी सांगितले का चुकीचं काम करा म्हणून? चांगलं काम करा. धर्म जरी अनेक असले तरी चांगलं वागा आणि चांगलं राहा, ह्याच्यासाठी धर्म आहे. शेवटी प्रत्येकाला आणि प्रत्येकाला स्वार्थ हा प्रत्येकाला आहे आणि स्वार्थासाठी आपण इथं आलेलो आहे. पण स्वार्थ साधत असताना परमार्थ साधायचं हे काम आपण सर्वांनी करायचं.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.